गुगल पे वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी फार महत्वाची आहे कारण गुगल पे वापरणाऱ्यांना मोठा झटका बसणार आहे कारण आता डेबिट क्रेडिट कार्डवरून बिल पेमेंट केल्यास शुल्क भरावं लागणार आहे या निर्णयामुळे आता वीज गॅस यासारखी युटिलिटी बिल्स भरणाऱ्या ग्राहकांना आता प्रोसेसिंग फी द्यावी लागणार आहे एकूण व्यवहाराच्या शून्य शु, पूर्णांक पाच ते एक टक्का शुल्क आकारलं जाण्याची शक्यता आहे मात्र क्यू आर कोड स्कॅन करून थेट बँक खात्याचे पैसे ट्रान्सफर करण्यावर कोणतेही मात्र शुल्क आकारलं जाणार नाही बघा डेबिट क्रेडिट कार्डवरून बिल पेमेंट केल्यास शुल्क लागेल जीएसटी च शून्य पूर्णांक पाच ते एक टक्का शुल्क आकारला जाणार आहे मोबाईल रिचार्ज पासून सर्व बिल पेमेंट मागणार वीज गॅस पाणी बिलासाठी प्रोसेसिंग फी द्यावी लागणार क्यू आर कोडवरून थेट बँक खात्यात पैसे पाठवल्यास मात्र शुल्क नसणार आहे बा गुगल पे वापरणाऱ्यांना आता मोठा झटका आहे क्रेडिट डेबिट कार्ड पेमेंटवर आता शुल्क आकारणार झाले तब्बल एक टक्क्यापर्यंत शुल्क असणार आहे